मोबाईल दुकानाचे शटर तोडून साडेसात लाखांचे मोबाईल त्रिमूर्ती चौक उंटवाडी मधुरा टॉवर अपार्टमेंट या ठिकाणी मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी मोबाईलवर डल्ला मारल्याची घटना घडली आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विशाल भदाणे यांच्या मालकीचे एस एस इंटरप्राइजेस मोबाईल शॉप नावाचे शॉप आहे नेहमीप्रमाणे ते आपले दुकान बंद करून घरी गेले व सकाळी दुकान उघडण्यासाठी आले असता दुकानाचे शटर तुटलेले दिसल्याचे त्यांना लक्षात आले त्यांनी ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी धाव घेतली त्यानंतर ठाण्याचे कर्मचारी अधिकारी घटनास्थळी येऊन पाहणी केली असता त्यामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे महागडे मोबाईल तसेच काही रोख रक्कम चोरून नेल्याचा प्रकार लक्षात आलाय सात ते आठ लाखांचे दीडशे ते दोनशे मोबाईल चोरी गेल्याचे म्हटले आहे या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पुढील तपास अंबड पोलीस करीत आहेत सकाळी दुकान उघडलं मी शटर चोरलेलं होतं मध्ये गेलो तर बघितलेलं सगळं असतं रस्तं सामान पण सगळं चोरलं गेले बरेचसे कॅश पण गेले होतं तरी कितीची चोरी झाली काय वाटतं तुम्हाला किती मोबाईल गेले साधारणतः सात आठ लाख रुपये गेले किती मोबाईल गे गे होते तो दीडशे प्लस मोबाईल आणि किती कंपनी मिक्स माझे होते सर ॲक्च्युअली त्यांचं काम चालतं त्याच्यामुळं तेवढा मला असतो माझा दिला क्वांटिटीमध्ये तक्रार दिली का तक्रार दिली तुम्ही जेवढे आहे मी नंबर ते नंबर पण थोडे समजा आणि कधी लक्षात आलं तुम्ही सकाळी रेग्युलर टायम जेव्हा शॉप उघडायला आलो तर थोडंसं लक्षात आलं माझं काय आहे काय काय तोडलेलं होतं सेंटरचं लॉक तोडलेलं होतं मी असं जे जे इंटरनल लॉक असतं ना ते एक तोडलेलं होतं काय नाव आहे तुमचा मोबाईलचं दुसरी सेंटर पडले तुमचं नाव काय प्रतिनिधी नितीन चव्हाण सिडको